आज आपल्याला ही गाडी दिसतीये ही गाडी तुम्हाला आठवत असेल एल एन टी फायनान्स एल एन टी फायनान्स मध्ये ह्या मावशी आहेत रंजना रणसिंग रंजना रणसिंग म्हणून या मावशी आहेत यांच्या मुलाला यांनी गाडी तुम्हीच घेऊन दिली हप्ते कोण पुढे ह्यांनी यांच्या मुलाला चौतीस महिन्यापूर्वी गाडी घेऊन दिली आणि ही चौतीस महिन्यापूर्वी घेतलेली गाडी छत्तीस हप्ते टोटल या गाडीचे होते आणि फक्त यांच्याकडून चार हप्ते राहिले होते शिल्लक बत्तीस हप्ते पूर्णपणे या मावशीने स्वतः तुम्ही काय काम करता हे घरकामं करतात दोन्ही वांड्याची काम, काम करतात करता। आणि यांनी स्वतः ह्या सगळ्या गाडी मुलाचे हाऊस पूर्ण केली मुलाला गाडी घेऊन दिली आणि छत्तीस हप्ते गाडीचे म्हणजे तीन वर्षाचं लोन हो या गाडीवरती घेतलं होतं आणि या मावशीने काम करून म्हणजे लोकांची धुनी भांडी करून छत्तीस हप्त्यांमधले बत्तीस हप्ते क्लिअर केले आणि अवघे चार हप्ते राहिलेले असताना दोन हप्ते यांच्याकडून थकले म्हणून एल एन टी कंपनीने फायनान्सने ही गाडी ओढून नेली गाडी ओढून नेली मावशी चार वेळा तिथे गेल्या परंतु पंधरा वीस एकवीस दिवस मला वाटतं मी जे काही या गाडीमध्ये पाहिले होते एकवीस दिवसाच्या आतमध्ये ही गाडी विकून टाकली त्यांनी आणि ह्या अनेकदा त्याच्यानंतर न गेल्या महिन्याभर त्यांच्याकडे चक्रा मारत होता त्या कंपनीकडे परंतु कंपनीने कुठलंही त्यांना अजिबात बसून दिलं नाही आतमध्ये येऊन दिलं नाही मग त्या शेवटी जो आपला जनता दरबार चालू होता आचारसंहितेच्या अगोदर मग त्या जनता दरबारमध्ये तेव्हा दोन वेळा माझ्याकडे आल्या आम्ही दोन वेळा संघ बोललो आ, परंतु कंपनीने मला पण नुसतं हो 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 म्हटलं आम्ही करतो आम्ही करतो पण त्याच्यानंतरनं या मावशी तिकडे गेल्या तेव्हा कंपनीने यांना परत हाकलून दिलं की नाही म्हणून मग शेवटी न्यायालयच असतो मला जागेवरती जावं लागलं आणि मी एल एन टी कंपनीमध्ये मी गेल्यानंतर काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं होतं आणि त्याच्यानंतरनं आज गेल्या तीन चार दिवसापूर्वी ही गाडी ह्या एल एन टी कंपनीने छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी ही गाडी विकली होती एका डीलरनं म्हणजे ज्या वेळेस ह्या फायनान्स कंपन्या हे अशा प्रकारे ह्या गाड्या ओढून नेतात यांच्याकडून महिन्याच्या आतमध्ये अशा गाड्यांचा लिलाव होतो आणि मग यांचे ठरलेले डीलर असतात मग मी ह्या गोष्टी का तुम्हाला सांगतो कारण मला याच विषयावरती या शहरामध्ये काम करायचं आहे कारण या शहरामध्ये अशा फायनान्स कंपन्या आहेत असे डीलर आहेत की ज्यांच्या सगळ्यांचे त्यांची एकमेकांमध्ये अशी सांडगांडा असते त्यांचे एकमेकांमध्ये असे मिलीभगत असते त्यांची आणि ह्या मिलीभगतमध्ये ओढलेल्या गाड्या महिन्याच्या आतमध्ये हे ह्या फायनान्समधले जे ऑफिसर लोक असतात ह्यांचे या गाड्या विकणाऱ्या डीलर बरोबर यांच्या संबंध असतात आणि ते मग तिथं येऊन रात्री अपरात्री येतात कुठल्या शोरूमला कुठल्या यार्डमध्ये गाडी ठेवली ती गाडी बघतात आणि ते ठरवतात ही गाडी किती दिवसात विकायची ती गाडी किती दिवसात विकायची आता यांच्याकडे पाहिल्यानंतर न विचार करा तुम्हाला कसं वाटवलं ह्यांना ईमेल मिळाली असेल यांचा फोन दाखव तुमचा कसला आहे ऐका आता मी फायनान्स मध्ये ज्या टायमाला गेलो आता हा फायनान्स मध्ये हा नंबर रजिस्टर्ड आहे तिकड आहे काय अहो या मावशीला साधा माझा नंबर काढायचा म्हणलं तुझं जमत नाही या मोबाईल मधनं आणि मी कंपनीमध्ये गेल्यानंतर कंपनी म्हणली आम्ही त्यांना मेल केलाय आता या मेलवाल्या दिसतात म्हणजे ही जी फसवणूक चालती ना की रात्री गाडी उचलली की फायनान्सवाले त्यांच्या ठरवलेल्या डीलर्सला फोन करतात त्यांना बोलावतात त्यांना अशा गाड्या बघायला होतात ते लगेच गाडी चॉईस करतात की करता। हा ही गाडी ही गाडी ही गाडी आणि एक महिना होण्याच्या आतमध्ये या गाड्या विकल्या जातात आणि ह्याच्यामधले ह्याच्यामधले पैसे या कंपन्यांची जी ठराविक लोक असतात मग मॅनेजर असतील सेल्स मॅनेजर असतील ह्या फायनान्स कंपनीचे ह्यांना हप्ते जातात ह्याचे पैसे जातात ह्याच सगळ्या गोष्टी मला थांबवायच्या त्या या शहरामध्ये ह्यांची चाललेली ही जी काही लफडी आहेत ना ही सगळी लफडी थांबवायची त्याच्या गरिबांना न्याय द्यायचा आहे मला आज वसंतर होता म्हणून यांना ही गाडी मिळाली आहे नाहीतर आज विचार करा की गाडी विकलेली गाडी मी आज डीलरकडनं किती किलोमीटर दोनशे किलोमीटर दोनशे किलोमीटर पर्यंत त्याला सांगितलं की जर का कधी मला वाटत तू गाडी परत दिली नाही तर याद राख परत पुण्यात जर कधी सापडला ना गाडी घ्यायला आला तर तुझा मी मी मार्केट पुण्यामध्ये त्यामुळे त्या तिथल्या डीलरने आणि हिथल्याने एल एन टी वा सगळ्यांनी मिळून लगेच ही गाडी आज मावशीचे सगळे पैसे आम्ही क्लिअर करून टाकले मी पैसे दिले त्याने सांगितलं चल तुला काय करायचं तर कर ते पैसे असतील जेवढे लागत असेल त्यातले पैसे मी देतो पण कोणत्याही परिस्थितीमध्ये ती गाडी परत जर नाही मिळाली तुझं ऑफिस पडल्याशिवाय मी राहणार नाही आतापर्यंत एवढे गुन्हे दाखल झाले कधी काळजी केली नाही आता काय काळजी करायची आघाडीच्या माध्यमातून येणारी आचारसंहिता संपली की या पुणे शहरामध्ये परत जनता दरबार चालू होणार आणि हा सामान्य नागरिकांसाठी जनता दरबार असाल त्या जनता दरबार मी आता वारंवार सांगत आलोय की या जनता दरबारमध्ये एक नगरसेवक म्हणून माझी ताकद कमी पडते म्हणून मला या पुण्याचा खासदार व्हायचे मला खऱ्या अर्थानं वंचितांचा खासदार व्हायचे हा वंचित हा काय फक्त दलित समाजामध्ये नाही आहे प्रत्येक समाजामध्ये वंचित आहे वंचित हा मराठीमध्ये वंचित मुस्लिमांमध्ये वंचित माळ्यांमध्ये वंचित धनगरांमध्ये ख्रिश्चनांमध्ये मुस्लिमांमध्ये प्रत्येक समाजात वंचित आहे आणि आज ह्या सगळ्या वंचितांची मिळूनच वंचित बहुजन आघाडी झालेली आहे आणि मला वाटतं की मी खऱ्या अर्थानं मला या शहरामध्ये हा जनता दरवा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये वरवायचा आहे आणि तुम्ही वरवणार आणि मला वाटतं की त्याच माध्यमातून मला या शहरामधील न्याय मिळवून द्यायचा त्याच्याकरता आज चालूवाला गाडी इथं आली आहे गाडी मावशीला सांगितलं की गाडी कालच्या मुलगा बाहेर गेला होता पण आज गाडी आली आहे गाडीची पूजा आम्ही इकडे केली आहे आता मावशीला मी विनंती करतो की मावशीला काय बोलायचं असेल तर बोलू तुम्ही बोला हाती कात्र दर्णी शिवाजीनगर पर्यंत आले स्वतः गाडी घेऊन आली आणि तिथं माझा न्याय मिळवून दिला त्यांना मत देऊन तुमचा मुलगा मुलगा आला होता नाही आला माझा मुलगा स्वतःच आला नाही पण माझं ही काम दादांनी केलं याच्यामध्ये बघा आज सुद्धा आज सुद्धा गाडी गाडी कोण वापरतो गाडी वापरतो मुलगा गाडी घेतली कोणासाठी आता चला दिली कोणाला तुम्ही गाडी परत चार वेळा म्हणलो चार पाच वेळा आली गाडी सुटली नाही त्याच्या सकाळपासून त्याला मी किती फोन केले माहिती का तुला फोन केले पण मी कामावर नाही आली पेट्रोल संपलं ती पेट्रोल टाकलं गा घ्या गेले पेट्रोल पंप तिथं म्हणलं एकदा पण नाही विचार करा बहीण आहे बहीण आहे मी सकाळपासून त्या दिव्याला जन्म दिलाय ना आज हिला खरं मानायला पाहिजे त्या पोरगीच चांगली आहे मुलगा तिथं पादारात बसलाय त्याच्या मिसेसला फोन केला होता मी त्याच्या बायकोला सकाळपासून कालपासून त्याला मी कालपासून त्याला मी दहा फोन केले सकाळपासून सकाळी पासून ताई मी नऊ वाजल्यापासून त्याला फोन करतोय येतो आलो येतो आलो करतोय एवढी भीती वाटते का गाडी तर तोच चालवणार ना गाडी हे बघा गाडी मी कुणाला दिलेली आहे तुमच्या तुमच्या तो बघून दिली आहे मी काढून आता काय करायचं तुम्ही तुमचं ठरवा आला का सांगायला तरी मायकू संघ बसला निवड आता मी फोन करतोय तो बायको सकाळपासून कमीत कमी दहा फोन लावले त्याच्या मोबाईलवरती अरे बाबा तू काल मला म्हणलं येतो म्हणून काल मला म्हणलं येतो म्हणून दहा फोन करून सुद्धा आत्ता उत्तर मला काय मिळतंय की माझा फोन आ... सायलेंटवरती वात अरे थोडी तरी मी मला काय त्याच्याशी घेणे देणार नाही त्याच्या दे बायको बायकोस त्याच्या त्या पो यांच्या पोरासंग पो पो मला ही माय मावली माझ्याकडे आली होती म्हणून मी न्याय मिळवून दिलाय बाकीचं त्याच्या पैसे मला काही देणं नाही मला जे करायचं माझी आपल्याला गाडी त्या नव्या मला वाटते की पहिली हाकडून दिलं होतं हाकडून किती वेळा हाकडून दिलं दोन चार वेळा एल एनडीच्या ऑफिस मध्ये गेले तर दिलं बाहेर बसा जा खाली बसा बघा आम्ही सांगितलं काय करू शकतो आम्ही ते आणि मला वाटत खरं खऱ्या मला वंचितांसाठी गरिबांसाठी या शहरामध्ये जनता दरबार चालू ठेवायचा धन्यवाद एवढं बोलला माझ नऊ नंबर आहे नऊ नंबरला माझ्या

पेट्रोल किती टाकले पेट्रोल कितीकडे टाकले बघा शंभर रुपये सुद्धा नव्हते मावशीकडे पेट्रोल टाकायला सकाळपासून मला फोन येतो मी फोन करतो पेट्रोल संपलंय पेट्रोल संपलंय पेट्रोल संपलंय आणि त्यांच्या गाडीत पेट्रोल टाकायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते शंभर रुपये अजून विचार करा यांनी या गाडीचे एक हप्ता कितीचा होतो बावीसशे रुपयाचा हप्ता बत्तीस हप्ते म्हणजे किती पैसे गेले म्हणजे बत्तीस राजेश बत्तीस पंच्याऐंशी हजार रुपये जवळजवळ वीस हजार रुपये पहिले भरलेले आणि असे मिळून गाडीचे सगळे मिळून चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये त्यांनी भरले होते आणि एवढे सगळे पैसे भरून सुद्धा त्यांना ते त्यांची गाडी विकली होती आणि आज मला वाटतं की खऱ्या अर्थानं त्यांना गाडी त्यांच्या ताब्यामध्ये आहे शंभर रुपयाचं पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे नाहीयेत म्हणजे विचार करा आणि आमच्या मी कधी गाडी घेतली तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी गाडी घेतली तीन वर्षापूर्वी गाडी घेतली तीन आज तीन वर्ष झालं चौऱ्याऐंशी हजार रुपये पुरापोठात फिरले एवढे पैसे दिले तरी पण गाडी विकली होती आणि आज सुद्धा तीन वर्षानंतर सुद्धा मावशीकडे शंभर रुपये नाही आहेत आणि आमच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीचे चारशे टक्के प्रॉपर्टी वाढली म्हणजे खऱ्या अर्थानं आच्छदिन कुणाला आले अण्णा विचार करा पुणेकरांनी विचार केला पाहिजे की यांना चार वर्षानंतर चौऱ्याऐंशी हजार रुपये फेडले तरी पण शंभर रुपये पेट्रोल नाही येतात गाडी माझ्याकडे आणायची म्हणले मी आता काटा बघितल्यानंतर मला परिस्थिती काढावी कारण मी मला त्यांना फोन केला त्यावेळेस ते म्हणले पेट्रोल संपलाय आता शंभर रुपये पेट्रोल टाकून किले घेऊन आले चावायला घेऊन आले पोटचा पर्गा नाही आला पण वसंत मोरे आला हेच मला पुणे शहरामध्ये करायचे घरचे येत नसतील पण वसंत मोरे येणार आणि वसंत मोरेची ताकद वाढवा वसंत मोरे हा तुमच्या घरातला आहे आणि तात्याची ताकद वाढवली ना की ॲटोमॅटिकली पुणे शहराची ताकद आहे खासदार पुणे शहराचा अवंचित बहुजन आघाडी झाला त्या अशा गरिबांवरती ज्यांच्यावरती अन्याय होणार ना त्यांच्या अन्यायाला वसंत मोरे शंभर टक्के वाचा पडणार तेव्हा तेरा तारीख आणि रोड रोलर लक्षात ठेवा धन्यवाद